वरळीकरांनी सुनील शिंदेला आणलं, सुनील शिंदे काम करत नाही असं म्हटलं म्हणून स्वतः ठाकरे आले, आदित्य आले. आता त्यांच्याकडून या 5 वर्षामध्ये काम झालं नाही तर साहेब हे बोलणारच ना साहेब. 3-3 वर्ष आमदार आहेत, 3 वेळाचे आमदार आहेत, 1 वेळाचे आमदार आहेत, दुसरे आमदार, म्हणजे 25 वर्ष आणि 10 वर्ष खासदारांची, म्हणजे किती वर्ष त्यांची वाया गेली लोकांची. मग आम्ही का उठाव करू नये? म्हणून आता या वरळीकरांनी एक उठाव केलेला आहे की यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये गाडायचं आणि या ठिकाणी बाळासाहेबांची Shivsena आणि Eknath Shinde साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये सरकार आणायचं. बाळासाहेबांची एक म्हण होती की माझी Shivsena ज्या दिवस काँग्रेस होईल त्या दिवस मी माझ्या शिवसेनेचं विसर्जन करेन. पण उद्धवसाहेब विसरलेत की मी कुणाबरोबर चाललो आहे. मला वाटतं की आता सर्व जनता ही एकच विचाराने झाले की Eknath Shinde साहेबांचं काम बघून Eknath Shinde साहेबांच्या मागे आहेत आणि पुन्हा त्यांना मुख्यमंत्री बनवणार. आता आदित्यांवरती विश्वास राहिलेला नाही आहे, म्हणून त्यांना नवा चेहरा पाहिजे होता ज्यांनी लोकसभेमध्ये काम केलं आहे, ज्यांनी लोकसभेमध्ये मंत्री आहेत. म्हणून आज जो उमेदवार Eknath Shinde साहेबांनी दिलेला आहे मिलिंदजी देवरा, हा लोकांना लोकप्रिय आहे आणि मला असं वाटतं आहे की जवळजवळ 17 ते 18 हजार मतांनी आम्ही निवडून येतो आहे.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर 1 कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. साहजिकच विषय निवडणुकांचा आहे. वरळी विधानसभेत आहोत आपण. वरळी विधानसभेचे विधानसभा अध्यक्ष Datta Narvankar आपल्यासोबत आहेत. नरवणकर साहेब, स्वागत आहे. आज 16 तारीख, मतदानाला 3 ते 4 दिवस शिल्लक आहेत. निवडणुकीचा प्रचार, धामधूम, रॅल्या हे सगळं आपण पाहतोय. प्रत्येक राजकीय पक्ष जोरदार तयारीला लागला आहे. आपल्याही पक्षाची जोरदार तयारी दिसते. वरळीत आपले उमेदवार फिरताना आढळत आहेत. कसा वाटतोय रिस्पॉन्स तुम्हाला?
सर्व या वरळी विधानसभेमधील सर्व जाती धर्माचे लोक राहत आहेत, तर उत्सव एवढा आहे की लोक स्वतःहून येत आहेत आणि सांगतायत की आम्ही या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Eknath Shinde साहेब यांच्याकडे बघून आणि मिलिंद देवराजी हे या 2004मध्ये लोकसभेमधून निवडून आले, पुन्हा ते 2009मध्ये निवडून आले आणि ते या लोकसभेमध्ये मंत्री होते, म्हणून एक चांगला प्रतिसाद त्यांना मिळतोय. जनता स्वतःहून येते उतरून आणि जनता त्यांचं स्वागत करते.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
नरवणकर साहेब, महत्त्वाचा प्रश्न, ह्या विभागामध्ये आपण प्रभाग समिती चेअरमन होतात, नगरसेवक होतात, प्रत्येक वॉर्ड वाईज आपल्याला माहिती आहे. एक राजकारणाचा या विभागाचा थोडा अभ्यास आहे आपल्याकडे. प्रत्येक विभागाच्या अनुसरून, प्रत्येक वॉर्डला अनुसरून कसा रिस्पॉन्स राहील? आपण त्याला पॉकेट वोटिंग म्हणतो, ह्या सर्व गोष्टी म्हणतो. काय वाटतं तुम्हाला, काय सांगू शकाल?
मी हे सांगू शकतो की पॉकेट वोटिंग वगैरे आत्ता सर्व लोक ह्यांना कंटाळलेले आहेत. साहेब, कसं आहे, आपण आज बघितलेले आहेत 5 वर्षानंतर आदित्यजी आत्ता झोपडपट्टीमध्ये फिरायला लागलेत, ते पण गल्लीबोलामध्ये नाही, थोडा काही पॉकेट आहेत त्याच्यामध्ये फिरायला लागले. लोक तेच विचारतात की 5 वर्ष तुम्ही होतात कुठे? अच्छा, अशी कुठली अडचण नव्हती यांना की यांच्याकडे सर्व आमदार यांचे, यांच्याकडे खासदार यांचा, सर्व नगरसेवक यांचे, मग लोक का वंचित राहिले? म्हणून लोक कंटाळले. 5 वर्षामध्ये खऱ्या अर्थानं जर ह्या वरळीचा विकास होण्यासाठी आदित्यंना निवडून दिलं होतं, पण आता आदित्यांवरती विश्वास राहिलेला नाही आहे. म्हणून त्यांना नवा चेहरा पाहिजे होता, ज्यांनी लोकसभेमध्ये काम केलं आहे, ज्यांनी लोकसभेमध्ये मंत्री आहेत. म्हणून आज जो उमेदवार Eknath Shinde साहेबांनी दिलेला आहे मिलिंदजी देवळा, हा लोकांना लोकप्रिय आहे आणि मला असं वाटतं आहे की जवळजवळ 17 ते 18 हजार मतांनी आम्ही निवडून येतो आहे.
म्हणजे काय सोपं वाटतं का साहेब? बघा, विषय कसा आहे की आम्ही तटस्थ प्रश्न विचारतो. यांचा जुना पक्ष आहे ठाकरेंचा, जुनी बांधणी आहे, आपण आता नव्याने बांधणी केलेली आहे इकडे, पण तुम्ही एवढ्या मोठ्या फरकाने येईल असं आत्मविश्वासाने कसं काय सांगू शकता?
साहेब, आज आम्ही लोकांमध्ये फिरतो आहे. आज लोकांचा आमचा जो अनुभव आहे एवढ्या वर्षाचा, तर लोक स्वतःहून सांगतायत की नाही, आता ह्या टायमाला आम्ही बाळासाहेबांच्या विचाराचं, हिंदुत्वाचं विचाराची आम्ही Shivsena आणणार आहोत आणि आम्ही धनुष्यबाणला मतदान करणार आहोत. कारण आपल्याला माहिती असेल की बाळासाहेबांची एक म्हण होती की माझी Shivsena ज्या दिवस काँग्रेस होईल त्या दिवस मी माझ्या शिवसेनेचं विसर्जन करेन. पण उद्धवसाहेब विसरलेत की मी कुणाबरोबर चाललो आहे. एक हिंदुत्वाचा विचार घेऊन जर तुम्ही चालला असतात तर तुम्ही हा हिंदुत्व पूर्ण जमीनदोस्त केलेला आहे. म्हणून मला वाटतं की आता सर्व जनता ही एकच विचाराने झाले की Eknath Shinde साहेबांचं काम बघून Eknath Shinde साहेबांच्या मागे आहेत आणि पुन्हा त्यांना मुख्यमंत्री बनवणार.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर 1 कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
Narvankar साहेब, या विभागाला आपण वोटर्सचं कॅल्क्युलेशन कसं काय सांगू शकताय? बघा, प्रत्येक पॉलिटिकल आपण माणसं आहात ना, यांचं आपलं एक गणित असतं की आम्हाला ह्या विभागात या ठिकाणी अशी मतं पडू शकतात किंवा काय, ते त्याचं विश्लेषण काहीतरी करा ना, त्याशिवाय फॅक्ट फिगर कळतील.
आता तुम्हाला मी एक सांगतो की या वरळी विधानसभेमध्ये जवळजवळ 1,51,000 हे मराठी आहेत, 22,500 आमचे मुस्लिम बांधव आहेत, त्याचप्रमाणे उत्तर भारतीय जवळजवळ 34,000 आहेत, उंच जे इमारतीमध्ये राहणारे आहेत ते जवळजवळ 22-23 हजार आहेत. आणि आमचा जो तेलुगू समाज आहे व इतर समाज आहे मग तो तेलंगणाचा असू दे किंवा कर्नाटकचा असू दे, हे जवळजवळ 34,000 लोकसंख्या आहे. आणि मग आज सर्व गोष्टीचा विचार केल्याच्यानंतर लोकांना हेच पाहिजे की बदल पाहिजे, कारण ज्यांच्यावरती आपण विश्वास टाकला तो विश्वासघात झाला. म्हणून उत्तर भारतीय सर्व आमच्याबरोबर आहेत. आज आमचे मुस्लिम बांधव पण तेही आमच्याबरोबर का आले, कारण ते निगेटिव्ह प्रचार मागच्या टायमाला लोकसभेमध्ये केला गेला. म्हणून आज आमचे बौद्ध बांधव ह्यांना पण कळून चुकलं की नाही, हे चुकीचा प्रचार केला, कारण बाळासाहेबांनी जे संविधान लिहिलेलं आहे हे आज आम्ही त्याची फळं घेतो आहे. आज आम्ही या समाजामध्ये फिरतो आहे, ते बाळासाहेबांची जो विचार होता तो घेऊन आम्ही, बाबासाहेबांचा जो विचार होता तो आम्ही घेऊन चाललो आहे. आणि ही जी घटना लिहिलेली आहे ही घटना कोणी बदली करू शकत नाही. मला वाटतं या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे, कुणाच्या बापाची ताकद नाही की जी घटना बाबासाहेबांनी लिहिलेली आहे ती कोण का फेडू शकतो.
Narvankar साहेब, मिलिंद देवरा आपल्या रॅलीमध्ये व्यस्त असतात म्हणूनच आम्ही हे सगळे प्रश्न आपल्याला विचारतोय. तरी पण आपल्या पक्षाच्या अनुषंगाने सांगा, वरईकरांसाठी तुमच्या पक्षातर्फे किंवा तुमच्या उमेदवाराकडून काय कामं केली जाऊ शकतात? एक धरून चला, समजा आपला उमेदवार निवडून आला तर काय काय कामं होतील वरईमध्ये ते सांगा, आणि एकदम सांगा ती कामं झाली पाहिजेत, नाही झाली तर आम्ही परत प्रश्न विचारणार तुम्हाला.
बरोबर आहे. तुम्हाला मी सांगतो, मी एक वर्षाच्या आतमध्ये मी मुख्यमंत्र्यांना सांगितलं होतं की ह्या जिजामाताचा जो प्रोजेक्ट आहे तो 4029 घरं आहेत, तो त्याची जेव्हा मी इन्क्वायरी लावायला सांगितली त्याच्यानंतर तो प्रोजेक्ट चालू झाला. आज जवळजवळ तिथे 1,500 ते 2,000 घरं खाली झाली. मरियम्माचा विषय आहे, मरियम्माला 1,500 घरं खाली झाली, तो पण प्रोजेक्ट आता आपण याच्यावर स्थिरावरती आणलेला आहे. आज ज्या चाळी आहेत, ज्या सेस प्रॉपर्टी आहेत, ह्या वरलीमध्ये एवढ्या आहेत की त्याचे मालक आहेत आणि ते मालक परमिशन देत नाही. मी तर विनंती केली की म्हाडाला सांगून ते प्रोजेक्ट म्हाडाने करावं, MMRDने करावं किंवा मुंबई महानगरपालिकेने करावं, पण जे वर्षानुवर्ष त्यांच्या 3-3 पिढ्या ह्या ठिकाणी गेलेल्या आहेत आणि असं असताना आज जर डेव्हलप होत नाही. आज अनेक झोपडपट्ट्या आहेत, त्या काही झोपडपट्ट्यामध्ये अनेक लोकं स्थलांतर झाली आहेत, 15-15 वर्ष त्यांना भाडं मिळत नाही आहे. आज भाडं मिळत नाही ह्याच्यामध्ये होतं कोण? हे 3 आमदार यांच्या कारकिर्दीमध्ये प्रोजेक्ट झाला, सचिन भाऊच्या कारकिर्दीमध्ये प्रोजेक्ट झाला, सुनील शिंदे साहेबांच्या कारकिर्दीमध्ये प्रोजेक्ट झाला, आदित्यच्या कारकिर्दीमध्ये 25 वर्षामध्ये जर तुम्ही हे प्रश्न सोडवले नाही, खासदार पण तुमचे आहे, 10 वर्ष झाली, मग असं असताना काय याचा प्रॉब्लेम आहे? मग आम्ही पोटतिडकीने बोलतो, मग आम्ही का निर्णय घेऊ नये, मग आम्ही का उठाव करू नये? म्हणून आता या वरळीकरांनी एक उठाव केलेला आहे की यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये गाडायचं आणि या ठिकाणी बाळासाहेबांची Shivsena आणि Eknath Shinde साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये सरकार आणायचं.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
Narvankar साहेब, दरवेळेला आपल्या विरोधी पक्ष म्हणजे तुम्ही ठाकरे गटांचे शिवसेनेचे विरोधक म्हणून मानले जाता, विरोधी पक्ष, तुम्ही दरवेळेला वरळीमध्ये सगळेजण हेच म्हणता, 3 आमदार केलं काय, एक खासदार केलं काय, म्हणजे आता हे ब्रीद वाक्यच झालं आहे. म्हणजे असं का सारखं सारखं? असं तर नाही बिलकुल काहीच केलं नसेल. म्हणजे मी काय आता बाजू घेत नाही, आपण तटस्थ विचारतोय. तुम्ही निवडणुकीत मुद्दा बनवलात की काय?
नाही नाही, आम्ही निवडणुकीमध्ये मुद्दा बनवायचा प्रश्न नाही साहेब. बघा, लोक वंचित राहिल्यावरती लोक प्रश्न विचारणार. बघा, 15 वर्षापूर्वी राष्ट्रवादीचे आमदार होते सचिन भाऊ, मग ते काम करत नाही म्हणून त्यांचा बदल केला आणि नंतर सुनील शिंदेना आणलं वरळीकरांनी, वरळीकरांनी सुनील शिंदेना आणलं, सुनील शिंदे काम करत नाही असं म्हटलं म्हणून स्वतः ठाकरे आले, आदित्य आले. आता त्यांच्याकडून या 5 वर्षामध्ये काम झालं नाही तर साहेब हे बोलणारच ना साहेब. 3-3 वर्ष आमदार आहेत, 3 वेळाचे आमदार आहेत, 1 वेळाचे आमदार आहेत, दुसरे आमदार, म्हणजे 25 वर्ष आणि 10 वर्ष खासदारांची, म्हणजे किती वर्ष त्यांची वाया गेली लोकांची. अनेक लोक मृत्युमुखी पडले, आज त्यांची घरं पात्र होत नाही आहेत. मग ह्याच्यावरती या लोकप्रतिनिधी विचार केला पाहिजे. जेव्हा लोकप्रतिनिधी निवडून येतो त्याचं या वरळीमध्ये ऑफिस पाहिजे. आज त्याचं एक ऑफिस दिलं जात नाही, तिथे कुणाकडे जाणार? त्यांच्या PAकडे सांगणार, PA जो चायचे किटली गरम अशी परिस्थिती आहे. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही जो प्रश्न विचारला त्याचं मी उत्तर सांगतोय, म्हणून जनता कंटाळली. म्हणून मी तुम्हाला पहिलंच सांगितलं की 17 ते 18 हजाराने आम्ही निवडून येतोय.
हे Datta Narvankar होते. निवडणुकीला तब्बल मतदानाला 3 ते 4 दिवस राहिले आहेत. मोठी वक्तव्य केलेली आहेत Datta Narvankar यांनी. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी साऊथ मुंबई न्यूज चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.